नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहर महानगरपालिका संभाव्य निवडणूक क दोन हजार पंचवीस ऑब्लिक दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक तेरा. मतदार बंधू भगिनींनो, आपल्या कामासाठी नगरसेवक निवडण्याची निवड चुकली तर पुढे पाच वर्ष त्रास होऊ शकतो हे लक्षात घेऊनच आपण निवड याकरता कोणत्याही आमिषाला किंवा भूलथापांना बळी न पडता तसेच अफवावर विश्वास न ठेवता आपल्या प्रतिनिधी म्हणजेच नगरसेवक योग्य निवड हीच काळाची गरज आहे. आमच्या मते यासाठी विकास भाऊ प्रभाकर लंगोटे हेच योग्य प्रगती वाटतात. आपण सर्व मिळून त्याचीच निवड करून त्यांना पुन्हा जनतेचे काम करण्याची संधी देऊया. कारण की जे जात पात धर्म पंथ कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता सर्वांचेच काम करतात. विनीत सर्वश्री बशीर खान, आमिर खान, मोहम्मद सादुल अन्सारी, शेख जब्बार, शेख कादर, अब्दुल खय्युम अन्सारी, अजयराव गणेशराव पंडित, किशोर रावसाहेब उबाळे, बालासाहेब गंगाराम झाडे, शेख फिरोज, शेख फैजुल्ला, शेख करीम, शेख युसुफ, बाळकृष्ण बायस, ठाकूर सुरेश पवार पाटील, लक्ष्मी शेख इसाक भाई, शेख नसीर, शेख <clears throat> Rashid Rashid Mohammed Noor Ansari, Kalubhai Shaikh Nabi Guttedar, Shaikh Syed Irfan व सर्व हितचिंतक मनपा प्रभाग क्रमांक तेरा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.